अ, संजय राऊत यांनी टीका केली की अजित पवार हे राजकारणामध्ये फिट नाही, अनफिट आहेत.
सकाळी साडेनऊच्या भोंग्याला मी उत्तर देत नाही.
सर, जी संजय राऊत म्हणतात की हे अ, सरकार आहे तीन टोळ्यांची गँग अंडरवर्ल्डची एकत्र सत्ता आहे असे म्हणतात संजय राऊत, अंडरवर्ल्ड म्हणतात.
सकाळच्या साडेनऊच्या भोंग्याला उत्तर द्यायचं नाही.
अ, अ, नवाब मलिक यांनी फेसबुकवर ट्विट केले आणि त्याच्यामध्ये घड्याळाचं चिन्ह दाखवलं आहे, तर नवाब मलिक हे राष्ट्रवादी आले आहेत.
नवाब मलिक आमचे पहिल्यापासून सहकारी आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आमचे ते सहकारी, त्यामुळे नवाब मलिक ते मंत्रीही होते. तर नवाब मलिक यांनी घड्याळाचा वापर करणं ही काही त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट नाही.
अ, एका फायलीवरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये वाद झाल्याची माहिती काय सांगाल?
आता कॅबिनेटच्या आत काही घडलेली गोष्ट तुम्हाला आम्हाला कसा माहीत पडेल? हे काल्पनिक काही समाचार पण असू शकते. आता आले तुम्ही काही विचारतात, पण मला असं वाटत नाही. महायुती घट्ट आहे, सगळे एकमेकांच्या सोबत काम करत आहे आणि काम करत असताना आपापले विचार मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण शेवटी जो सरकारचा निर्णय असतो ते सगळ्यांचा निर्णय असतो. सगळ्या आमच्या पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या सरकारचा हा निर्णय आहे.
लाडकी बहीण एवढी सुंदर योजना असून सुद्धा विरोधक त्यांच्यावर मोठे टीका करत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर लवकर पैसे काढा, नाहीतर सरकार पैसे परत घेणार, अशी खोचक टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
ज्यांना पोटदुखी झाली असेल तेच अशी आमच्या चांगली योजनाची टीका करतात. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी योजना आहे. ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे यशस्वी करून दाखवू, ही आमची खात्री आहे, आमचा वादा आहे, अजितदादांचा वादा आहे. मी एवढंच म्हणेल की जे काही योजना लोकांना दिली आहे ते चांगली योजना आहे. फक्त आमच्या लाडकी बहीणच नव्हे, शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहे, तरुणांच्यासाठी, आमच्या लाडक्या भावांच्यासाठी योजना आहे आणि एकंदर Maharashtra चा समतोल विकास झाला पाहिजे यासाठी सुद्धा मागच्या बजेटमध्ये बिलकुल त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली आहे.
मला आमच्या विरोधकांना एवढंच म्हणायचं आहे की ठीक आहे, टीका करणं हे तुमच्या काम आहे, पण Maharashtra चा विकास झाला पाहिजे, Maharashtra ची वाटचालमध्ये सगळ्यांनी साथ दिला पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
अ, एका.